हे बघा, आपल्याला बोटनेकचे आता गळे कसे करायचे ते माहिती नसते, म्हणून मी काय केले, हे बघा गळा रुंदी इथं टाकलेले 4 इंच, गळ्याचा उतार टाकला आहे 4 इंच खाली, आणि काय केलं गोल राऊंड मारून घेतला आणि एक राऊंड असा खाली मारून घेतला आहे. हा बघा अस्तरवर केले फक्त. आता काय केले, कॅनव्हास टाकून आपल्याला गळे कसे करायचे म्हणजे माहिती नसते, त्यावेळी काय करायचं की पहिल्यांदा कॅनव्हास टाकायचा. हे बघा खाली कॅनव्हास ठेवला आहे, त्याच्यानंतर साडीचं कापड आहे आपलं पिसाचं सरळ ठेवलेलं आहे, आणि त्याच्यानंतर मी काय केलं गळ्याचा आकार देऊन अस्तर कट केलेला आहे. तर ते अस्तर मी आहे असं ठेवले. साडीतल्या कापडाचा किंवा कॅनव्हासचा गळा मी काढलेला नाही, जसं चौकोनी तुकडा हे बघा हे असा ठेवलेला आहे चौकोनी तुकडा. आता हे बघा आपण गळा तयार करायचा आहे. तर गळा तयार करताना मी काय केले, कापड हलू नये म्हणून पिना लावून घेतलेले. हे बघा गळ्याचा राऊंड काढताना काय करायचं, जी सुई अशी बरोबर त्या कॉर्नरला जिथं कोपरा असेल तिथं सुई कपड्यामध्ये घुसवायची आणि मगच गळ्याचा राऊंड द्यायला सुरुवात करायची किंवा कापड फिरवायचं. हे बघा असं. हे बघा हे अशा पद्धतीने आपण गळा तयार करून घेतलेला आहे. अशा खाची मारून घ्यायच्या जेणेकरून गळा आपला व्यवस्थित पलटी होतोय आणि आकारसुद्धा व्यवस्थित येतोय. हे बघा हे अशा पद्धतीने. आता या टाचण्या काढून घ्यायच्या. हे बघा कात्रीचं टोक घालायचं हळूच, जेणेकरून कापड शक्यतो कट होणार नाही. एकदम हलक्या हातानं कोपरा काढून घ्यायचा. हे बघा तसंच हा समोरचाही कोपरा काढून घ्यायचा. हे बघा मग तुम्ही याला नॉट लावू शकताय किंवा एखादं बटन टाकून बांधायला, सॉरी not टाकून बटन लावू शकताय किंवा एखादा हुक पण तुम्ही लावू शकताय.
ते बघा, ही अशी टीप मारून घ्यायची. लागलंच तुम्ही इथं नॉड अशी लावून घेऊ शकताय किंवा नंतर जर लावली तरीसुद्धा चालते. आता लागलंच हे सगळं अस्तरचं टचअप काढून घ्यायचं. आता टक्स मारून घ्यायचं. टक्स साधारण मारताना काय करायचं, 3.5 इंचाचा टक्स मारून घ्यायचा. हे बघा, हे असा. आता इकडल्या साईडनं हे असा. आता पाठीतली पट्टी लावायची. साधारणतः 1.25 इंचाची किंवा 1 इंचाची असेल तरी पण चालेल. दाबटीप मारताना नेहमी पट्टीकडल्या साईडला दाबटीप मारून घ्यायची.
अशा पद्धतीने आपला गळा तयार झालेला आहे. हे बघा, असा गळा तयार आहे. हे बघा, डन.